नर्मदे हर, नर्मदे हर.
हार.
आज 1 जानेवारी 2025 आणि आमची आजच्या दिवसाची सुरुवात. आत्ता वाजले 5:30. 5:30 वाजता हे बघा, आमचे परिक्रमावासींची गँग तयार झालेली आहे. आम्ही निघण्यासाठी सज्ज झालो. तिकडं चहासाठी आम्हाला थांबवलं, त्यामुळं बाकीची मंडळी थांबलेली आहे. नर्मदे हर, नर्मदे हे बघा, चहाला थांबलेली मंडळी.
नर्मदे हार.
नर्मदे हर, नर्मदे हर. अभी हो गई चाय की सीताराम.
चाय की सीताराम, सीताराम.
चाय की दुकान.
ये देखिए.
नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे.
हे आमचा एवढा मोठा ग्रुप आहे. आम्ही निघालोय. उठाव मामा को, उठाव मामा को, उठाव.
मामा को उठाओ.
उठाव मामा को, उठाव. नर्मदे हर, नर्मदे हर. घुघरी येथून आता आम्ही प्रस्थान करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. ओ बादाता.
आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता.
प्रसवला विश्वतोची, सर्व होय जाणता. घडी मोडी हेळा मात्रे, पाप पुण्य संचिता.
मात्रे पाप पुण्य संचिता.
भव दुःख कोण वारी, तुझ वाचोनी चिंता.
तुझ वाचोनी चिंता.
भव दुःख कोण वारी, तुझ वाचोनी चिंता.
भव दुःख कोण वारी, तुझ वाचोनी चिंता.
धर्म गा जागो तुझा, तुझी कृपाळू राजा. जाणसी जीवीचे गा, न सांगता सहजा.
धर्म जागो तुझा, तुझ कृपाळू गा न पाहता सदा.
घातली लोळणी गा, पुंडलिके वाळवंटी.
घातली लोळणी गा, पुंडलिक वाळवंटी.
पंढरी पुण्य ठाव, निर्भिवरे तटी.
पंढरी पुण्य ठाव, निरे भिवरे तटी.
न देखे दुसरे गा, झाली अदृश्य दृष्टी.
न देखे दुसरे गा, झाली अदृश्य दृष्टी.
ओळला प्रेमदाता, केली अमृत वृष्टी.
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 धर्म जागो तुझा, तुझी कृपाळू राजा, जाणसी जीवीचे गा, न सांगता सहजा.
धर्म जाग तुझा,
तुझी कृपाळू राजा, जाणसी
जाणसी जीवीची गा, सांगता.
नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही काल रात्री घुगरी येथे थांबलो होतो. घुगरी येथून आता रामनगरच्या दिशेने चाललो आहे आणि हा संपूर्ण मंडला जिल्ह्याचा भाग आहे. मंडला जिल्हा हा तसा आदिवासी जिल्हा आहे आणि जंगलाचा जिल्हा आहे. त्यामुळं दररोज आम्हाला जंगलं हे लागतातच. रस्ता जरी डांबरी असला तरी पण डोंगर आणि जंगल हे नक्की आहेच. नर्मदे हर, नर्मदे हर. आमचे परिक्रमावासी पाठीमागून येऊ राहिले. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता डोंगर उतार चालू आहे, घाट रस्ता आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. घनदाट जंगल आहे इकडं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता रामनगर येथे आलो आणि रामनगर येथील आश्रमामध्ये दुपारची भोजन प्रसादीसाठी आम्ही थांबलेलो आहे. ही या आश्रमाचे महाराज आहे. नर्मदे हर महाराज, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आता इथं स्वयंपाक बनवायचं काम चालू आहे. इथं महाराजांनी सांगितलं, आज नवीन वर्ष असल्यामुळं पुरी भाजी खीर वगैरे असं स्वयंपाक बनवायचं असं महाराजांनी सांगितलं. आणि ह्या माताराम सर्व तयारीला लागलेले आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तिकडं भाजी बनवली, पुरीची तयारी चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
हे बघा, आश्रमामध्ये हे आमचे परिक्रमावासी इथं थांबलेले. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. इथं आमच्या बारको मामाचं काहीतरी गुपचूप काढून खायचं काम चालू आहे यांचं असं. नर्मदे हर. काहीतरी काढलंय तुम्ही. बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही सूर्यकुंड येथे आलेले आहे.
लक्ष्मण मूर्छित पड़े चकारे. आरती की जय हनुमान लला की.
नर्मदे हर, नर्मदे हर. सूर्यकुंड येथील राधा श्रीकृष्णाचं मंदिर आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे, सुंदर विग्रह आहे भगवान श्रीकृष्ण आणि राधा मैयाचा. नर्मदे हर, नर्मदे हर.